Thank you. हाय. बोला, एक मिनिट हा, तुम्हाला लाईक डन, thank you. एक मिनिट हा, थांबा, ब्लो देते हा. आला का? Like done, thank you. मला काय म्हणायचं आहे, थांबा एक मिनिट. काय रात्री सकाळी ना 8 वाजता मी तुमचा किती वेट करत होते, तुम्ही लाईव्हला येसाल, लाईव्हला येसाल, पण तुम्ही काय आलेच नाही लाईव्हला. आणि मी तुमचं सगळं चॅनल बघितलं ओपन करून, पण तुम्ही लाईव्ह घेतच नाही त्याच्यामध्ये, मला असं समजलं. बरोबर ना? तुम्ही लाईव्ह आतापर्यंत एक पण घेतलेला नाही आणि घेत पण नाही. 8 वाजता मी खूप तुमची वाट बघत होते, तुम्ही लाईव्हला येसाल, लाईव्हला येसाल, तर तुम्ही काही आले नाही, बरोबर ना? लाईक करा, लाईक आलं नाही. मी खोटं बोलते? तुम्ही लाईव्हला खरं खरं आले होते का आज 8 वाजता? मी तुमचं चॅनल सगळं ओके बघितलं, तरी तुमचं लाईव्ह तर एक पण दिसलं नाही. मग तुम्ही लाईव्ह घेता आणि शेव करत नाही का? तुमचं एक पण तुमच्या चॅनलवर लाईव्ह शेव झालेला नाही. काय हा? <laughs> मी खोटं बोलते वरून. वारे वा. लाईव्ह शो करता का एवढं सांगा. तुमचं तुमच्या चॅनलवर एक पण, हो का? हो, तुम्ही एक पण तुमचं लाईव्ह शेव केलं नाही. मी म्हणलं मग तुम्ही शेवच करत नाही काही की, आणि मला वाटलं तुम्ही नाही. मग का बरं मग लाईव्ह कशाला घेता, लाईव्ह शो करत नाही तर? आणि मी किती तुमची म्हणजे वाट पाहिली भरपूर की तुम्ही लाईव्हला येसाल, लाईव्हला येसाल, पण तुम्ही काही लाईव्हला आले नव्हते. आज मी टाईम काढून बसले होते तुमच्यासाठी.
Thank you like केल्याबद्दल. मी माझीच बडबड करते बरं का. खडूस बाळ कुठे आहे? खडूस बाळ, खडूस बाळ आला ना. नाही, सेव्ह करत जा लाईव्ह. का असं काय काम चालू आहे? करत जा ना मग. ज्या दिवशी घेतला ना लाईव्ह, लगेच करून द्यायचा 1-2 तासानंतर. स्वयंपाकच झाला नाही, जेवण बाकी आहे. तुमचं झालं? फर्स्ट नंबरला आताच मी लाईव्ह चालू केला, फर्स्ट नंबरला तुमचं लाईक झालं बरं का. असं. तुम्ही तर श्रीमंत माणसं आहात, स्वतः काम करता का? मग माणसं लावून काम करा ना. आम्ही यावं का? काम लावशाल का आम्हाला? हो, हो, हो. सोयाबीन चालू आहे काढणं. बरं. ठीक आहे. आम्हाला लावशाल का काम? येऊ का आम्ही? हॅलो शिवराया दादा. हॅलो, नमस्कार बोला. जय शिवराय. बरं, चालेल. जय शिवराय दादा बोला. 2 नंबर लाईक. Thank you दादा, thank you. काय झालं, काय चाललं राजदादा बाकी? आराम आहे. <laughs> छान आहे, छान. जेवण झालं का दादा? श्रीमंत माणसाला आम्ही कामाला <laughs> लावत नाही. तुम्ही श्रीमंत आहात, आम्ही नाही. तुम्ही बोलले श्रीमंताच्या लाईव्हला तुम्ही येत नाही असं बोलले. मग तुम्ही श्रीमंत, मी गरीब. हो, झालं का दादा? बरं. लाईव्ह चालू केला नाही का मग दादा? 7:30चा तर तुमचा टाइम आहे ना लाईव्हचा. बघा, परभणी जिल्ह्यातले नांदेड जिल्ह्यातल्या <laughs> पाहुण्याला राम राम म्हणते. माझ्या स्टँडला काय झालं की आज उलटू उलटू पडून चाललाय. राजभाऊ, तुम्हाला नमस्कार बोलते. ते परभणी जिल्ह्यातले आहेत, आपण नांदेड जिल्ह्यातले आहोत.
आज नाही घेतला असं का? ठीक आहे दादा. काम झाले शेतामधले दादा? Thank you, thank you. 3 number like done, thank you. 4 number like done, thank you. नुसतं लाईक नका करू, कमेंट पण करा, बोला माझ्याशी. आप बोलले तरच माझी तुमची ओळख पाळख होईल ना. बोलत जा. नांदेडवाले सर्व सबस्क्राईब करा. <laughs> नांदेडवाले पण करा आणि परभणीवाले पण करा आणि कुठले पण असू द्या, करा. असं काही नाही दादा, आपल्याला पाकिस्तानचे बी सबस्क्राईब केले ना तरी चालेल. <laughs> नमस्कार. हो. खडूस बाळ, तुम्ही श्रीमंत हा, आम्ही गरीब हा. पुरा एक तास तुमच्यासाठी वाट बघितली मी सकाळी, लाईव्ह घेतला असेल म्हणून. अथरनाथ झोपून राहिले. तुमची लाईव्ह आता चालू होईल तवा चालू होईल, आता चालू होईल तवा चालू होईल. तुमची काही लाईव्ह चालू झाली नाही खडूस बाळ. आयडी जशी टाकल्या खडूस बाळ, तसं तुम्ही पण खडूसच दिसता मला. लाईव्ह हाय म्हणता असं 8 वाजता आणि काही लाईव्ह घेतला नाही. <laughs> अरे देवा, काय अरे देवा. उद्या घेसाल का 8 वाजता? पण मी उद्या येणार नाही, मला भेंडी तोडावं लागेल उद्या. <laughs> परभणी जिल्हा. खोटं बोलायचं नाही, मी खोटं बोलत नाही. काय खोटं बोलायले? नमस्कार <laughs> राजभाऊ. त्यांचं नाव खडूस बाळ नाही, त्यांची आयडी आहे खडूस बाळ. त्यांचं नाव अमोल आहे, <laughs> अमोल आहे. काय खडूस बाळ, तुमचं नाव अमोल आहे की अनमोल आहे? <laughs> अमोल की अनमोल? अरे बापरे, मी खोटं पण बोलत नाही, कॉपी पण करत नाही. कॉपी करत नाही, कॉपी बनवते. <laughs> करत नाही कॉपी, खोटं पण बोलत नाही. बनवायची का कॉपी? प्यायला येणार? <laughs> काय राज? हा, ओके. <laughs> त्यांचं नाव अमोल आहे, अमोल. खडूस बाळ, मला ते समजत नाही ना, काय बोलता. सपोर्ट करताय का हसताय माझ्यावर, मला काही समजत नाही. 5 number like done, thank you. कोणी कमेंट करत नाही, लाईकच करतेत फक्त, का बरं असं?
खडूस बाळ, बोला बरं सर्वांना फटाफट खाली यायला. हां, बोला. जेवण झालं का खडूस बाळाचं? सोयाबीन काढून काढून जेवण केलं का मग? नक्की येणार का? येऊ द्या, येऊ द्या. आपल्याला भरपूर गरज आहे सपोर्टची. बाय बोलते का राजदादा? काय? अरे देवा, काय? ते गेले बाय बोलून, कुठे येतील? सर्वांनी बाय करून गेले ते. इथं शून्य आलाय. लाईक करा, कमेंट करा सर्वजण. Thank you तुमचं बरं का. Thank you. Mummy नाही ना रे. नक्की या, नक्की या. आमच्यापाशी सर्व हाय. कॉफी हाय, चहा हाय, काळी चहा हाय, टँगो हाय, <laughs> अजून RS हाय, गोवा हाय, बियर हाय, DSP हाय. तुम्ही काय पिणार तेवढं सांगा मला. काय पिणार सांगा. आमच्याकडं सर्व आहे. तुम्ही काय पिणार तेवढं सांगायचं, ऑर्डर द्यायचा. बरं, ठीक आहे. आमच्या लग्नामध्ये या जरूर. येणार का माझ्या लग्नाला? माझ्या सगळ्या यूट्यूबवरच्या फॅमिलीला मी माझ्या लग्नाला बोलवणार आहे. सर्वांनी यायचं आहे बरं का. मी आतापासून निमंत्रण देते. रात्री लाईव्हला आले नाही माझ्या तुम्ही. हो का? मग म्हैस आणावं लागेल आम्हाला एक शोधून कुठून तरी. अरे देवा, काय?
देवा देवा कायला बोलता? जास्त देवाची आठवण करून देवाला परेशान नका करू. चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. चांगलं आहे. आम्ही मग दूधला काही म्हैस बीस आणता ना मसड. दूध कुठून आणायचं? मसडचंच काढावं लागेल ना. बरं, हां. हळद बरी आहे तुमची, मस्त आहे हा. लग्न कधी आहे? आपले तुळशीचे लग्न झाल्यानंतर, तुळशीचे लग्न झाल्यानंतर. तुम्ही पण यायचं, येणार ना? तुम्हाला मी आमंत्रण देते आतापासून. रात्री लाईव्हला का बरं आले नाही? थोडाच वेळ घेतला होता मी लाईव्ह, जास्त वेळ नाही, पण तुम्ही आले नाही. खडूस बाळ बोला. हो. वरी पण नाहीतच तर कुठून खाली येतील? वरी पण नाहीत, गेले ते. वरी पण नाहीत ते खाली यायला. वरी असतील तरच खाली येतील ना. ते वरीच नाही तर खाली कुठून येतील? परभणी जिल्ह्यामध्ये गाव कोणतं आहे तुमचं अमोल भाऊ? परभणी जिल्ह्यामध्ये गाव कुठलं? पालम माहिती आहे का पालम? पालम माहिती आहे का तुम्हाला? परभणी जिल्ह्यामधला तालुका आहे तो एक. हॅलो.
हॅलो, बोला तर वरून पाहताय फक्त.